हद्दवाढी संदर्भात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. राहता तिथं, खाता तिथलं, सोयीसुविधा इथल्या घेतात आणि हद्दवाढीला विरोध करतात. आणि म्हणून कोल्हापूरची जनता ठरवेल त्यांच्या बाबतीत आता काय करायचं आहे.
कोल्हापूरची मिसळ जशी झणझणीत आहे तसं गेल्या काही 15 दिवसांमध्ये कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात देखील राजकारण आहे ते झणझणीत पाहायला मिळालं. आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार आहेत राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष rajesh kshirsagar. कसा नेमका प्रचार सुरू आहे, काय प्रतिसाद लोकांचा मिळतो?
सकाळी लवकर गार्डन्स मध्ये, विविध ग्राउंड मध्ये ज्या ठिकाणी लोक फिरायला जातात त्या ठिकाणी, त्याचबरोबर मिसळ पे चर्चा या माध्यमातून प्रचार सुरू आहे. दुपारनंतर प्रचाराच्या सभा, प्रचाराच्या फेऱ्या, लोकांच्या भेटीगाठी, अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये जे माझ्या हातातून काम झालं आहे यासाठी लोकांच्या मध्ये फार मोठा उत्साह आहे आणि मला खात्री आहे या निवडणुकीमध्ये परत एकदा मतदार मला सेवा करण्याची त्यांची संधी देतील.
खरं पाहायला गेलं तर आज प्रियांका गांधी आहेत त्या कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. काँग्रेसचा उमेदवार नाही, मात्र अपक्ष उमेदवाराच्या प्रचारात त्यांना कोल्हापुरात यावं लागतं.
एक लक्षात घ्या, काँग्रेसचा हातच या ठिकाणी या मतदारसंघातून गायब झालेला आहे. त्यामुळे कुणी प्रचाराला आलं तर काय फरक पडणार आहे. मुळात त्यांनी पहिल्यांदा काँग्रेसचे चिन्ह या ठिकाणाहून जायला नको होता असा प्रयत्न करायला पाहिजे होता. त्यामुळे कोणी जरी आलं प्रचाराला या ठिकाणी मला काही फरक पडत नाही. या ठिकाणी उत्तर मतदारसंघातील मतदार मला निश्चितपणे त्यांची सेवा करण्याची संधी देतील.
विरोधक उमेदवारांकडून अपप्रचार तुमच्या बाबतीत केला जातोय, महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या बद्दल अपशब्द, असे या सगळ्याच गोष्टीचा अपप्रचार केला जातोय. नेमकी प्रतिसाद तुमच्याकडून प्रतिक्रिया काय?
ज्यांनी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा कधी विचार केला नाही, 30-30 वर्ष हे रोजंदारीवर कर्मचारी राहिले, त्यांना अधिकाऱ्यांचा पुळका कुठून आला? माझा त्यांना पहिल्यांदा प्रश्न आहे की त्यांनी मला उत्तर पहिला द्यावं. 30 वर्ष हे कर्मचारी राबत असताना तुम्ही त्यांना कायम करू शकला का? तुम्ही या ठिकाणी मग पुतण्या मावशीचं प्रेम दाखवू नका. या ठिकाणी तुम्ही कुठल्याही गोष्टीला लायक नाही आहात. तुम्ही माझ्यावर जे आरोप करतात ते नैराश्यातून करतात आणि त्यामुळे तुमचा पराभव निश्चित झाल्यामुळे करतात. तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे.
तर कुठेतरी व्हिडिओचं ब्लॅकमेलिंग राजकारण असं एकंदरीत दिसतंय उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये. व्हिडिओ वॉर कुठेतरी सुरू झाल्याचं दिसतंय.
एक लक्षात घ्या, मागचे कुठले तरी व्हिडिओ काढायचे आणि ते सलगपणे चालवायचे. अर्थात ते पण खोटे व्हिडिओ, जे आमच्या पदाधिकाऱ्यांच्यातले वाद बिल्डरला मारले अशा पद्धतीने दाखवायचे, काही कौटुंबिक वाद राजकीय आणायचे. यांच्याकडे चांगलं सांगायलाच काय राहिलेलं नाही. त्यांच्याकडं विकासावर बोलायलाच काय राहिलेलं नाही. मग विविध मार्गाने बदनामी जरी केली तर मतदार आज माझ्या पाठीशी आहेत आणि निश्चितपणे माझी सामाजिक सेवा आहे ती निश्चितपणे या निवडणुकीत कामाला येईल असं मला या ठिकाणी ठामपणे वाटतं.
कोल्हापूर पुढे कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाबद्दल कोणकोणते व्हिजन आणि कोणकोणती विकास कामं घेऊन तुम्ही लोकांच्या दारापर्यंत जाणार?
बघा, एक तर कन्व्हेन्शन सेंटर आपण उभं केलेलं आहे, फ्लड कंट्रोल प्रोजेक्ट आता सुरुवात होते आहे, 100 कोटीचे रस्ते आणलेले आहेत, 350 कोटी रुपये ड्रेनेज सिस्टम साठी आणलेले आहेत, रंकाळा सुधारलेला आहे, केशवरावसाठी निधी आणलेला आहे. पुढच्या काळामध्ये आपल्याला हद्दवाढ करायची आहे. आई अंबाबाई तीर्थक्षेत्र विकासासाठी आपल्याला 1500 कोटीचा DPR दिलेला आहे, पंचगंगा प्रदूषणासाठी 750 कोटीचा DPR दिलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, खंडपीठ या ठिकाणी आणायचं आहे, फुटबॉलची अकॅडमी आंतरराष्ट्रीय दर्जाची या ठिकाणी आणायची आहे. एकंदरीत कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वारापासून संपूर्ण कोल्हापूर हे मूलभूत सोयीसुविधा असतील आणि सुधारणांनी आपल्याला या ठिकाणी सुसज्ज करायचं आहे. ओव्हरब्रिज असतील, अंडरपास असतील, गार्डन्स असतील, ग्राउंड असतील, या सगळ्या गोष्टी अगदी नीटनेटक्या असल्या पाहिजे, ट्रॅफिक सिस्टम कंट्रोलमध्ये असली पाहिजे, हे माझं एक विजन आहे.
हद्दवाढ बाबत आपली भूमिका काय आहे? विरोधक कुठंतरी प्रचाराचा मुद्द्यापासून हद्दवाढीची भूमिका कुठंतरी घेत नाहीत, त्यांची भूमिका काय आणि आपली भूमिका?
मी तर आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करेन, हद्दवाढी संदर्भात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. राहता तिथं, खाता तिथलं, सोयी सुविधा इथल्या घेतात आणि हद्दवाढीला विरोध करतात आणि म्हणून कोल्हापूरची जनता ठरवेल त्यांच्या बाबतीत आता काय करायचं आहे.
धन्यवाद. विकासाचा अजेंडा घेऊन मी लोकांच्या दारापर्यंत पोहोचतोय अशा पद्धतीची प्रतिक्रिया आहे ती rajesh kshirsagar यांनी दिलेली आहे. Sarkarnamaसाठी राहुल गडकर, कोल्हापूर.